नागपूरच्या कामठी रोडवरील Ankit Pulps and Boards Private Limited या कंपनीत सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली आहे. प्लांट इन्चार्ज हिरालाल देवसा यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी रिॲक्शन सुरू असताना एका रिएक्टरमध्ये हलके स्टीम लिकेज निदर्शनास आलेत. तातडीने जॅकेटमधील स्टीम सप्लाय बंद करण्यात आला. स्टीम रिलीज करण्याचा प्रयत्न केला असता प्रेशर कमी होण्यास वेळ लागला. त्यावेळी रिएक्टरमध्ये 0.75 किलो प्रेशर जमा झाले होते. याच दरम्यान डमी होलच्या नेकपासून फ्लॅन्स अचानक उखडलेत आणि खाली पडलेत. त्यामुळे गरम स्लरी वर उसळली, ज्यात तिथे काम करणारे 6 ते 7 कामगार भाजलेत. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या सुधीर काळपांडे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तसेच एक कामगार गंभीर जखमी असून 5 जणांची प्रकृती स्थिर आहे. सुरुवातीला जखमींना सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते, मात्र चांगल्या उपचारांसाठी त्यांना आता अरिहंत हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले आहे. कंपनीकडून जखमींना योग्य ते उपचार मिळावेत याकरिता सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. या घटनेमुळे कंपनीतील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी होणे अपेक्षित आहे.